अमरावती शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील खून प्रकरणात मनोहर केशवराव खंडाते, वय वर्ष पंचावन्न, राहणार दूधगंगा कॉलनी, जेवडनगर, अमरावती यास अमरावती येथील सत्र न्यायालयाने निर्दोष सोडल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयात आव्हान करण्यात आला होता. दोन हजार बारा पासून सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे त्याचे अपील प्रलंबित असताना आरोपी खंडाते हा खटल्यात गैरहजर राहून फरार झाला होता. त्यामुळे अमरावती जिल्हा न्यायाधीश पाच तथा अप्पर सत्र न्यायाधीश अमरावती यांनी चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध पकड वॉरंट काढून राजापेठ पोलिसांना आदेश दिले होते. आरोपी कारावासातून सुटल्यानंतर त्याने आपल्या निवासाचे पते जेवडनगर, सबनीस प्लॉट, अमरावती व महादेव घाट, चांदूर रेल्वे सोडून अज्ञात ठिकाणी वास्तव्य केले होते. त्यामुळे त्याचा शोध घेणे पोलिसांसाठी कठीण झाले होते. या दरम्यान सोळा सप्टेंबर रोजी गुप्त माहितीवरून मनोहर खंडाते याला वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाटगे तालुक्यातील ग्राम बांगडापूर परिसरात एका शेतातील झोपडीतून पोलिसांनी सतरा सप्टेंबर रोजी ताब्यात घेतले. आरोपीला सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या अपील संदर्भात जिल्हा न्यायाधीश पाच तथा अप्पर सत्र न्यायाधीश यांच्या आदेशानुसार पकड वॉरंटात अटक करण्यात आली. कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या आदेशाने राजापेठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वात वॉरंट पथकातील पोलीस कर्मचारी आशिष विघे, विक्रम देशमुख, जगदीश वानखडे, सतीश टपके, आबिद शेख, चालक विजय यादव यांनी केली.